AP crime news, मानवी हक्क अधिकारासाठी लढणारे माध्यम.
पिंपरी चिंचवड महानगरपालिका कर संकलन विभागाने आज ऑनलाईन कर संवाद हे घेतलं होतं, पत्रकार परिषद. पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांना मालमत्ता करासंबंधित काय तक्रारी असतील किंवा काय समस्या असतील त्या संदर्भात ऑनलाईन खुलासा करण्यासाठी त्यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती. पिंपरी चिंचवड महानगरपालिका कर संकलन आयुक्त निलेश देशमुख यांना अप्पू घर व वॉटर पार्क 8 कोटी मालमत्ता कर थकबाकी प्रकरणी ऑनलाईन प्रश्न विचारला असता त्यांनी कोणत्याही प्रकारचे उत्तर दिले नाही. दुसरा प्रश्न, टाटा मोटर्स कंपनीचे 200-250 कोटी रुपये मालमत्ता कर थकबाकी आहे, त्या संदर्भात कारवाई करण्याची मागणी केली. त्या संदर्भात पण निलेश देशमुख व शेखर सिंह यांनी कोणत्याही प्रकारचा खुलासा केला नाही. त्यांचा जाहीर निषेध करण्यात येत आहे. सामान्य नागरिकांचं TV, fridge मालमत्ता कर भरला नाही तर जप्त करण्यात येते. मग मोठ्या राजकीय नेत्यांच्या बगलबच्च्यांवर कारवाई करण्यात का येत नाही? हा दुजाभाव का? कायदा सगळ्यांना सारखा आहे.
भ्रष्टाचार के खिलाफ जंग हमारी, भूख से बेकारी से है जंग हमारी, काला बाजारी के साथ जंग हमारी.